रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गातील चोकाक ते उदगाव बाधित शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळावी आणि होणारा मार्ग उदगाव बायपास महामार्गावरून न्यावा या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यानं आज उदगाव इथं सांगली kolhapur महामार्ग बेमुदत रोखून आंदोलन करण्याचा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला होता. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळी 11च्या सुमारास आंदोलकांनी उदगाव इथं सांगली kolhapur महामार्गावर ठिय्या मारला. याच दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शेतकरी आणि महिला शेतकरी यांना सकाळपासूनच पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. तर पहाटेपासूनच अनेक कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला डांबून ठेवण्यात आले. अंकली टोल नाक्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केला. यावेळी पोलिसांनी जोरजबरदस्तीने महिलांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करताच महिलांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त केला. आम्हाला हात लावला तर आंदोलनाचा भडका उडेल अशी भूमिका महिलांनी घेतली. यावर अंकली टोल नाक्यावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे आंदोलनस्थळी पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते.